नमस्कार, आता आपण आहोत Pandharpur मध्ये श्रीकृष्ण मंदिराच्या जवळ. हे बाजूला आपल्या श्रीकृष्ण मंदिर आपण पाहत आहोत आणि इथून आपण विठ्ठल मंदिराचा कळस पाहत आहोत. कळस
चालत राहा, चालत राहा माऊली, चालत राहा.
हे पश्चिम द्वार आहे, मंदिराचे पश्चिम द्वार आपण पाहत आहोत. प्रचंड भाविकांची गर्दी आहे आणि या श्रीकृष्ण मंदिराजवळच हा पोलिसाचा बंदोबस्त असलेलाही आपण पाहत आहोत. या बंदोबस्तामध्ये असलेले हे पोलीस बांधव आपण पाहत आहात. मंदिराच्या बाजूने पूर्ण भक्तांचा हा गराडा, हा जनसागर आपण पाहत आहात. प्रचंड लाखोच्या संख्येनं भक्त आषाढीच्या या यात्रेसाठी आलेले आपण पाहत आहोत. Lokadhikar News, Pandharpur.